आदत.
आदत. कामाला गाडीला धरलेले.
नाही झोपल्या.
पहा मित्रांनो, जुपणीचे नाहीत पण चलते. आदत आदत बच्चे आहेत पहा. एकदम देखणे आहेत असे, तुम्ही पाहू शकता. आणि त्या तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपण शेतकऱ्याचा मोबाईल नंबर घेऊ, व्यापाऱ्याचा. मोबाईल नंबर सांगा ना.
7350585082.
किंमत काय?
65.
सांगायला 65,000 आहे, पण देण्या घेण्यात कमी जास्त होईल.
होईन कमी जास्त.
जरी तुम्ही आडवारी जरी आले तरी त्यांच्याकडे असे वासरं असतात. पहा मित्रांनो, हे दाताला?
ते तीन दात, चार दात.
तीन दात, चार चार दाती. किंमत?
75 आहेत सांगायला.
सांगायला, देण्या घेण्यात कमी जास्त होईल. ह्यो एक?
आदत आहे, आदत.
आदत. याची किंमत?
याची किंमत 22,000.
22,000. देण्या घेण्यात कमी जास्त होईल.
होईन.
ह्यो?
तो दिलाय.
ह्यो दिलेला आहे. पहा मित्रांनो, जर तुम्हाला अशी जर बैलजोड खरेदी करायची असेल तर तुम्ही बोधेगाव बाजारला येऊ शकता. आडवारी जरी गेले तरी त्यांच्याकडे बैल उपलब्ध असतात मित्रांनो, आणि बैलजोड खरेदी करा.